शब्द जुने नवी लेखणी गीत रचना करू देखणी या सदरामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आई वडिलांची महती किंवा आईवडिलांचं संपूर्ण चरित्र हे शब्दात मांडणं कठीण आहे आणि कोणी ते करू शकत नाही. तरीही आई वडिलांचं महत्त्व सांगणारी ही रचना मी आपल्यासमोर सादर करीत आहे. आई बाप. मायेच्या सायेखाली घरटे हे सुंदर, मायेच्या छायेखाली घरटे हे सुंदर. आई असते सावली, बाप सावलीचे घर. आई असते सावली, बाप सावलीचे घर. मायेच्या छायेखाली घरटे हे सुंदर. आई असते सावली, बाप सावलीचे घर. आई असते सावली, बाप सावलीचे घर. मुक्या भुकेसाठी वाही सारा सरपण, माय बापा विन नाही घराघरपण. मुक्या भुकेसाठी वाही सारा सरपण, माय बापा विन नाही घराघरपण. संसाराचा गाडा चाले दोन चाकावर, आई असते सावली, बाप सावलीचे घर. आई असते सावली, बाप सावलीचे घर. पिलांसाठी दाणे शोधिते वनी पक्षी गाय, मुलांसाठी दुःख शोषिते मनी फक्त माय. पिलांसाठी दाणे शोधिते वनी पक्षी गाय, मुलांसाठी दुःख शोषिते मनी फक्त माय. उपकारांना तिच्या तोड नाही जगभर, आई असते सावली, बाप सावलीचे घर. आई असते सावली, बाप सावलीचे घर. बालपणी धावेस तू असे तुझ्या पाठी, मोठेपणी व्हावेस तू आंधळ्याची काठी, बालपणी धावेस तू असे तुझ्या पाठी. मोठेपणी व्हावेस तू आंधळ्याची काठी, नंदादीपा कर रे माय बापाचा आदर. आई असते सावली बाप सावलीचे घर, आई असते सावली बाप सावलीचे घर. मायेच्या छायेखाली घरटे हे सुंदर, मायेच्या छायेखाली घरटे हे सुंदर. आई असते सावली बाप सावलीचे घर, आई असते सावली बाप सावलीचे घर. धन्यवाद. आवडल्यास नक्की प्रतिसाद द्या.